ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांनी अंबड येथे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. यासाठी आपण अंबड येथील हे दृश्य आपण बघत आहोत.
अंबड तालुक्यातील सर्व शेतकरी अंबड पंचायत समितीवर आंदोलन घेऊन जात आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी या सर्व शेतकऱ्यांची आहे. यासाठी ते सर्व शेतकरी आता एकवटलेले आहेत. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी हे सर्व शेतकरी सरकी सोयाबीन जळालेली आहे ते दाखवत आहेत.
सर्व शेतकरी हे पंचायत आपलं तहसील कार्यालयावर आलेले आहे. तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा बंडापूर मोर्चा हा सध्या चालू आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी यांच्या मागणीसाठी हे सर्व शेतकरी एकवटलेले आहेत.
कसं धोरण कमी. सर्व शेतकरी बांधवांनी पायऱ्यावर जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांनी खाली येऊन बसा, कारण की सर्वांना दोन मिनिटं सगळ्याला माहिती नाही. साहेबांना बाहेर बोलणं, पण तुमच्या मनोगत कोणाला घ्यायचे असेल तर हे बाकीचे जे वरचे आहेत पायऱ्यावरचे खाली या थोडं. बोलणं सगळ्याला देऊ आपण, सगळे बोलतील, सगळ्या घोषणा होतील, फक्त पायऱ्यावरच्या खाली या कृपया, आणि सगळेजण खाली बसून घ्या. आज तुम्ही जागेवर खाली बसा, कारण काय आहे, आपल्याला निवेदन देऊन प्रोसिडिंगवर घेणं विषय महत्वाचा आहे. गदारोळ घालून काही साध्य होत नाही. गदारोळ घालून जर साध्य झालं असतं तर जरांगे पाटलांनी तिथं मुंबईत येऊन दंगल घडवल्या असत्या. कोणी प्रक्षोभक बोलणार नाही, सगळ्यांनी कृपया खाली बसा, कारण की हा मोर्चा आपल्याला शांततेत आणि शिस्तीत पार पाडायचा एक आचारसंहिता असती, त्या आचारसंहितेमुळे सर्व जणांना विनंती आहे की पायऱ्यावरच्या खाली बसा. जोपर्यंत खाली बसणार नाही तोपर्यंत माईक मी देणार नाही, कारण की एक विनंती आहे, आपण आपल्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या असतील तर बोंबलल्याने काही होत नाही. त्याच्यासाठी शांतता, संयम आणि शिस्त महत्वाची. जर बेशिस्त झाला मोर्चा तर मोर्चामध्ये गालबोट लागतं, गालबोट लागल्याच्या नंतर आपल्या पदरात काही पडणार नाही.
हॅलो हॅलो खाली एक पाच मिनिटं दादा, पाच मिनिट, फक्त पाच मिनिट कृपया दादा, पाच मिनिटं, पाच मिनिटं ऐका. आम्हाला दोन मिनिटं घोषणा झाल्यात ना, आपलं काही मग प्रश्न व्यवस्थित. सर्वांना सर्वप्रथम रामराम. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, हे बघा, एवढे शेतकरी कुठला पक्ष, जात, धर्म, पंथ पक्षाशिवाय लोक एकत्रित येत नाही. पहिली बार अंबड तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदा कधीतरी आज लोक शेतकरी शेतासाठी, आजपर्यंत आपण आपल्या कशासाठी जगलो, आपण आपल्या जातीसाठी याच्यासाठी जगलो, आज आपण शेतीसाठी रस्त्यावर आलो आहोत. विनंती आहे सगळ्यांना हातपाय जोडून की सगळ्यांनी फक्त शांततेमध्ये या ठिकाणी ऐकून घ्या. सर्वांना का आपले प्रश्न महत्वाचे, त्या प्रश्नासाठी प्रशासनानं या ठिकाणी निपक्ष कुठल्याही राजकीय नेत्यांच्या सरकारच्या दबावामध्ये येऊन शेतकऱ्यांचं वाटोळं करायचं नाही. आपलं निसर्गानं यावेळेस वाटोळं केलं, ऐंशी वेळेस वीस वेळेस शेत वीस वेळेस आपलं जे नुकसान आहे ते निसर्गाने केलं, पण ऐंशी वेळेस या शासनाच्या धोरणाने केलं. सरकार कुठलंही असू द्या, महाविक महाविकास आघाडीचं असो अथवा हे अडाणी अंबानीचं भाजपचं सरकार असो, दोन्ही सरकारनं शेतकऱ्यांची माती केली.
शेतकऱ्याची माती केलेली आहे. आज बघा तुम्ही, शेत शेतकरी मोठ्या आशानं आपल्या मुलीचं लग्न करेल, शिक्षण करेल, यासाठी सगळेजण या ठिकाणी आपल्या मोठ्याने शेतीमध्ये आपला डाव खेळतो. पत्ते खेळल्यावानी आहे, लागन तर लागन आपला, नाही तर लागणार नाही. अशा हिशोबानं आपले शेतकरी त्या ठिकाणी लढत आहे. शेती शेतीमध्ये आपण टाकलेलं धन आज या ठिकाणी पूर्ण मातीमध्ये पाण्यानं पूर्ण निसर्गाने या ठिकाणी आपलं वाहून गेलेलं आहे. आणि यासाठी आपण सर्व शेतकरी ज्या कोणी टीमनं या मोर्चाचं या आंदोलनाचं नियोजन केलं असेल त्यांना साष्टांग दंडवत, ते धन्य त्यांचे माता पिता की ज्या लोकांनी आंदोलन उभा केलं. कारण की जातीसाठी, पक्षासाठी, स्वतःच्या नेतृत्वासाठी लोक समोर येताना बघतात. कोणाला वाटत असेल मी पुढं तू पुढं, कोणीच नाही. सर्व शेतकरी आहेत. शेतकऱ्यांचं प्रत्येकाचं नुकसान झालेलं आहे. कोणताच शेतकरी नाही. सोयाबीन असो, सोयाबीन जरी असेल, सोयाबीन गेलंय तुमचं, ठीक आहे, ठीक आहे, चालतं. पाच पाच मिनिट पाच मिनिट काय अडचण नाही. बघा, भावना महत्वाच्या आहेत सगळ्यांनी. दोन दोन मिनिटाचा विषय काही अडचण नाही. महत्वाचं आपण आज एक सूचना करू, सूचना फक्त सूचना. शासनाला माझी विनंती आहे, नाही तर दिला दिला मी तर दोन मिनिट थांबा. शासनाला माझी फक्त एवढी विनंती आहे, कुठलंही मंडळ कुठलंही मंडळ या ठिकाणी विसरता कामा नये. सरसकट मला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी, जय
शेतकरी मित्रांनो, आज आपल्यावर एवढं मोठं संकट आलंय,
गजानन उगले कुठे असतील त्यांनी इकडे या समोर. गजानन उगले.
आज आपल्यावर इतकं मोठं संकट आलेलं आहे. सगळ्या शेत जमीन हे पाण्याखाली गेले आणि आपल्याला एका शेतकऱ्याला एक माहित नाही. तुम्हाला माहित नाही की तुम्ही मालक आहे सरकारचे. हे हे करून घ्यावं लागणार आपल्याला, तुम्ही मालक आहे. अरे फुकट देणार नाहीत आपल्याला अनुदान, मी फुकट देणार नाही विमा. अरे तुमच्या कष्टाचा, तुमच्या बापाच्या कष्टाचा, तुमच्या कष्टाचे पैसे हे गेले हरामखोर. यांनी आप यांनी आपल्याला मतं मागितले, यांनी आपल्याला पाय पडायला लावलं, यांनी आपले सगळे जीएसटी मार्फत इतर करामार्फत पैसे जमा करतात आणि तेच आपल्याला आता आपल्यावर उपकार करीत नाही. ते तुम्हाला कळलं पाहिजे. आधी तुमचे पैसे ते तुमचे आणि तिथं जाऊन कुठेतरी आपल्या आंदोलनाला कुठेतरी टर्निंग पॉईंट द्यायचं काम करत असतात. मागच्या वेळी तयार पुढे पुढे करतात, कुठेतरी जाती जातीत भांडणं करण्याचा प्रयत्न करतात. ह्या सरकारने हेच केलं आतापर्यंत. तुम्हाला माहित आहे काय हा यांनी तुम्हाला माहित आहे यांनी जे यांनी जे आज लाडकी बहीण काढली, कशामुळे काढली माहिती आहे? स्वार्थ करता, स्वार्थ चाले. हे चाले सरकार स्वार्थ पाहतं, जिथं मतदान आहे तिथं देतं आणि नंतर काढून घेतं. ही सरकारची रेट आहे. आता तुम्हाला सांगतो, कर्जमाफी ही जी आहे, यांनी कर्जमाफीचा शब्द दिलेला यांच्या जाहीरनाम्यात. एक म्हणतो तिघापैकी एक म्हणतो आम्ही दिलंच नाही, आम्ही केलंच नाही, आम्ही काहीच केलं नाही. पण कर्जमाफी हा यांचा जाहीरनामा आहे. कर्जमाफी यांनी मत मागण्याकरता केलेली, लाडकी बहीण यांनी मत मागण्याकरता केलेली. आता लाडकी बहीण बंद करणार यांना कर्जमाफी जर देणार तर नाही देते का नाही काही सांगता येत नाही. पण जर यांनी कर्जमाफी केली तर आता देणार नाही चाले. यांनी तुमचा मेटा कुणाला तुम्ही आले तरी देत नाही. ते हे कवा देणार आहेत? ज्या वेळेस निवडणूक आहे त्या ज्या वेळेस इलेक्शन लागते त्या टायमाला कर्जमाफी देऊन पुन्हा संपवा. आपल्या बोकांनी बसून चार वर्ष आपला आपला खळखळ उभा करणार आहे सरकार. त्यामुळे मला एक सांगायचंय, आता थांबू नका. अरे तुम्ही जाती करता काही एक येतात, कशा करता एक येतात, आणि तुमचं खरं कष्ट करून तुम्हाला आत्महत्या जाता मला तुम्ही त्यावेळेस एक येत नाही. एक व्हा सगळे, तुम्ही मालक येत आधी मालक तुम्ही करून घ्या, तुम्ही मालक आहेत ह्या सरकारचे नाही, सगळ्या ह्या सगळ्या पुढाऱ्याचे तुम्ही मालक आहे. यांनी आपलं चुरून खाल्ले, बंगले बांधते, गाड्या घेते, अनेक कार्यक्रम करते. आणि तुम्हाला सांगतो, अरे त्या बच्चू कडू एक विदर्भात आढळतो, बच्चू कडू नुसता बाप काढा. अरे तुम्ही बाप काढा तर तुम्ही सगळे भाजप भाजपची टीम सोडली आमच्यावर. अरे बाप काढा, तुम्हाला बाप काढा नाही, बाप का का काढू नाही बाप आम्ही. अरे शेतकरी हा तुमचा बाप आहे, शेतकऱ्यामुळे तुम्ही सगळे येतं. शेतकरी बाप नाही तर कोण आहे तुमचा बाप? त्यांनी बाप काढला तर त्याला हे जे नाही केलं. अरे तुम्ही तुमचा आम्ही बाप नाही का आता? तुम्हाला तुमच्या आम्हाला तुम्हाला आम्ही मतदान नाही तर तुम्ही आमचे पैसे खाते, तुम्ही सगळे कारभार धंदे करायचे. आणि आम्ही जर काय खाल्ल्यावर म्हणलं आम्ही तुमचे बाप आहे, बाप सगळे बाप आहेत, तर त्यात तुम्ही एवढं म्हणता की कुंकळा बोलायला आला शेतकरी कसा बोलायला आला? आणि मालक आम्ही आम्ही बोलवत तुम्ही बसला तिथे गणी तुम्ही, हे आपल्याला कळला. पण भविष्यात जास्त बोलत नाही, आम्हाला थांबत नाही तरी मी.
हॅलो, कोणीही कोणीही टीका टिप्पणी करण्यासाठी बोलल्यास नाही. मी आता एक मिनिट एक मिनिट हॅलो हॅलो, शांतता राखा, कोणीही वाईट अपशब्द बोलणार नाही. मी निवेदन वाचून दाखवतोय आपल्या मागण्याचं. आम्ही हात बोंबला एकदा बोंब मारवरचे आहे, लोक कार्यालयाला पळून या, आयोजक जातील, सगळे जातील, परंतु आपला शेतकऱ्यांचा आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे. आपण तेवीस तारखेचा आता हा बोंब मोर्चाचं आयोजनच शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करा अशा एकूण वीस मागण्या घेऊन आपण या कार्यालयावरती आलेलो आहेत, बोंब मारो मोर्चा घेऊन. तर बोंबला अगोदर काही सूचना असतात, काही आचारसंहिता असते. मी मागण्या वाचून दाखवतो आणि साहेबांना इथं बोलावतो. तोपर्यंत सह्या मारा, जो बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सह्या बाकी आहेत, सह्या मारा निवेदनावरती आपण आणि साहेबांना देऊन हे करू. अंबड तालुका ओला पहिली मागणी आहे आपली, अंबड तालुका ओला दुष्काळ जाहीर करा.